Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. अधिवेशन संपलं, आता प्रतीक्षा खातेवाटपाची.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यातील महायुती सरकारच्या हिवाळी अधिवेशनाची आज सांगता झाली. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला राज्यातील मंत्रिमंडळ विस्तार झाला, मात्र मंत्र्यांचं खातेवाटप अद्यापही झालेलं नाही. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच अधिवेशनात आमदार व विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरं दिली. नागपूरमधील सहा दिवसांच्या अधिवेशनात सर्वाधिक चर्चा ही बीड आणि परभणी घटनेवर झाली. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव घेत हल्लाबोल केला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी यावरती उत्तर देताना बीड प्रकरणांमध्ये एसपींची बदली केली आणि न्यायालयाअंतर्गत चौकशी समिती गठीत केल्याची घोषणा केली आहे. या अधिवेशनामध्ये सर्वाधिक बोलायला नवीन आमदारांना संधी देण्यात आली. नवीन आमदारांनी सर्वाधिक औचित्याच्या मुद्द्यावरती प्रश्न उपस्थित केलेत. एकीकडे हिवाळी अधिवेशन संपलं असून खातेवाटप नेमकं अडलं कुठं याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळाचं खातेवाटप कधी जाहीर होणार याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे पाच जानेवारीला तर राहुल गांधी, अरविंद केजरीवाल दहा जानेवारीला मारकडवाडीला भेट देणार, आमदार उत्तम जानकर यांनी दिली माहिती. जैसलमेरमध्ये झाली जीएसटी परिषदेची बैठक. आरोग्य आणि जीवन विम्याच्या हप्त्यावरील जीएसटी घटवण्याच्या प्रस्तावासंदर्भात कोणताही निर्णय झाला नाही. नागपूरमध्ये लंडनसारखं वातावरण आहे. काही जण आनंद पर्यटन करून निघून जातात. उपमुख्यमंत्री शिंदे यांचा उद्धव ठाकरेंना नाव न घेता खोचक टोला. राज्यातील गणवेश योजनेत दीपक केसरकरांनी मलई खाल्ली. एक राज्य एक गणवेश योजनेत बदल होताच आदित्य ठाकरेंनी केला आरोप. मस्साजोगमध्ये शरद पवार यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची घेतली भेट. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची गावकऱ्यांनी केली मागणी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
विधानसभेनंतर आता मिनी मंत्रालयाची तयारी. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणनीती आखण्यास गाव पुढाऱ्यांच्या हालचाली सुरू. शरद पवारांपाठोपाठ उपमुख्यमंत्री अजित पवारही बीड परभणी दौऱ्यावर. संतोष देशमुख कुटुंबियांची घेणार भेट. ईपीएफ योगदानामध्ये फसवणूक केल्याच्या आरोपावरून भारताचा माजी सलामीवीर रॉबिन उथप्पाविरुद्ध अटक वॉरंट जारी. संतोष देशमुख हत्याप्रकरणी धनंजय मुंडेंनी मौन सोडलं. वाल्मिक कराड दोषी असल्यास त्यांच्यावर कारवाई होणारच. माझ्यावरील दहा कोटींचा दंड बीसीसीआयनं भरावा. ललित मोदींच्या या मागणीवर उच्च न्यायालयानं ठोठावला आणखी एक लाखांचा दंड.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रभावामुळेच Maharashtra, हरियाणात भाजपचा विजय. दी मॅट्रिज संस्थेच्या सर्वेक्षणात माहिती. Solapur च्या नॉर्थकोट मैदानावर सुरू असलेल्या प्रॉपर्टी एक्स्पोला मिळतोय जोरदार प्रतिसाद. बांधकाम तसंच गृहप्रकल्प विषयक विविध स्टॉल्स. Solapur शहरातील सीएनजीचा तुटवडा लवकरच कमी होणार. तुळजापूर रोडवर शंभर मीटर सीएनजी निर्मितीचा प्रकल्प सुरू होणार. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांची माहिती. लाल परी कोणत्या ठिकाणावर आली हे नव्या वर्षापासून समजणार. सर्व स्टँडवर बसवले जाणार व्हेकल ट्रॅकिंग सिस्टम. मराठवाडा, मध्य Maharashtra, विदर्भात थंडीचा कडाका झाला कमी. येत्या चोवीस तासात किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधातील वक्तव्याचे गुजरातमध्येही पडसाद. अमित शहांची प्रमुख उपस्थिती असलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार.
महापुरुषांचा अपमान करणं ही आर एस एस भाजपची विकृती, अमित शहांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, रमेश चेन्निथला यांची मागणी. जुन्या पुणे मुंबई महामार्गावर आवश्यक त्या सर्व ठिकाणी उड्डाणपूल करावेत आणि टोलमाफी द्यावी, सुनील शेळके यांनी विधानसभेत केली मागणी. पुष्पा गेला, आता मुफासा आला. शाहरुख अन आर्यन खानच्या आवाजातील ॲनिमेटेड फिल्म्सची हवा, पहिल्याच दिवशी जमवला नऊ कोटींचा गल्ला.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.